नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आपल्या दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे. आत्ताच ऋग्वेद ऋषांगला शाळेच्या स्कूल बसमध्ये बसून दिलंय आणि इथं ज्योती सुंदर अशी रांगोळी काढायला लागलेली आहे. तर इथं बेलाच्या झाडाखालीही तिने लक्ष्मीचे पाऊल काढलेले आहेत आणि आपल्या गेटमध्ये सुंदर अशी रांगोळी ज्योती रोज आता काढत असते, कारण आता अगोदर इथं गेटमध्ये माती होती, तर तिथं छान असं आता केलेलं आहे शिमिटाचं, तर खूप छान अशी रांगोळी काढता येते. आणि आमच्या माऊताईला खूप अशी शेव चिवडा आवडती, तर जेवताना मी तिला टाकलेला आहे शेव चिवडा.
शुभेच्छा द्या.
ये
असं म्हणायचं वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
<laughs> संदीप शेठ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हा असं.
<laughs> वावरात चाललोय म्हणलं, ज्योतीला म्हणलं इकडून चल.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
किती आहे?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस का शुभेच्छा दिना.
असं कितीतरी वाढदिवस तुमच्या आयुष्यात येत राहू.
Thank you. त्यांनी शुभेच्छा त्यांना म्हणजे आपल्यासाठी लय मोठे.
हा. तर मैत्रिणींना आत्ताच जेवण केलं आणि पाणी पिल्यावर इतकी थंडी वाजते ना, घरातच थांबावं वाटत नाही. तर ज्योतीला म्हणलं चला आपण शेतामध्ये चक्कर मारून येऊ. तर आम्ही दोघी पण निघालेलो आहोत शेतामध्ये चक्कर मारायला. तर आज घराच्या पाठीमागून चाललेलो आहोत. संदीप दादाचा बर्थडे होता, तर त्यालाही विश केलं आणि त्याच्या शेतातून आता चाललेलो आहोत. तर त्यांनी इथं कपाशी पण आता नांगरून टाकलेली आहे आणि त्याला इथं लावाय पेरायचा आहे गहू. तर आता निघालोय आम्ही शेतामध्ये. तर आपला पण गहू कसा उगवलाय ते पण पाहूया. इथं बसलेले आहेत तुडीवाले.
आजीची त्यांची कोथिंबीर काय मस्त उगली. कोथिंबीर छान उगली, लसूण पण चांगला उगलाय.
लय भारी झालंय माळव.
हा
आम्हाला द्या बर का वानोळा. लयच भारी कोथंबीर उगली, लसूण उगलाय.
कोथंबिरीची वडा करायला कोथिंबीर द्या बरं का.
हा
इकडे पाय माय मी ते माय खिशात घालून गपचूप.
गपचूप आणून द्या नाही. कोणाला घाबरता?
वय
आजीला घाबरता का लेका सुनाला घाबरता?
मामी मामा गपचिप गपचिप कोथंबीर देणार आहे बरं का आम्हाला.
बरं बरं देऊन दे ना.
<laughs> आता सांगून दिलं.
हा हा हा. आता दिलं सांगून चोरून देते म्हणून.
मग काय
अगं बाबा, शेळी काय खाते काय नाही, अशा शेळ्या खाते काय काय पण नाही बाय.
काय ते काहीतरी मसाला दिसतोय, मसाला काढा तिच्या तोंडातून.
काय
इथं हे वाळायला ठेवलं काय सरपंच? तर आमच्या शेजारचे हे मामा मामी आहेत, तर यांनी इथं माळवं केलेलं आहे. कोथिंबीर, मेथीची भाजी, लसूण पर खूप छान असं उगवलेलं आहे. आणि इथंच सर्व आम्ही शेजारी शेजारीच राहतो.
मसाला टाकलेला दिसतोय तिने तुडीवाल्याने.
तर संध्याकाळच्या वेळेस खूप छान असा शेक करून शेकत असतो.
मी म्हणलं पागल पागल.
आणि
मामाने नवीन कपडे काढले काय ना आज?
अगं धोत्र्यात निघाल चवाची म्हणलं हाय दोन जोडे घातले. मग मी असं म्हणलं घर काय कर त्याला. अजून दोन आहेत चांगली गुलगुली फाटली तिला.
काय झालं काय झालं
तिने काय केलं तर मी गेली लग्नाला आम्हाला निर्णय लागायचं
ती लग्नाला गेली.
पालक.
पालकाची भाजी पालक आहे ना.
तर मैत्रिणींना चाललंय शेतात आता.
हा हा, चांगलं लसूण भारी उगायला.
खूप छान ऊन पडलंय आणि थंडी खूप, इतकी थंडी वाढली, हवा पण गार अशी सुटलेली आहे. इकडं आता मामा मामी आमच्या शेजारचे शेळ्या चारतात.
आई मला पाटच वाट मला बी.
तर चालता चालता त्यांच्याबरोबरही थोडंसं गप्पा मारल्या. तर आता आमचे हे मामा मामी जवळजवळ मामा पंच्याहत्तर वर्षाचे आहेत आणि मामी पण सत्तरच्या आसपास आहेत, तरी पण शांत बसत नाही, सारखं त्यांचं काम काही ना काही सुरूच असतं. तर त्यांनी इथे आता भाजी, कोथिंबीर, हा लय मस्त आहे.
लाल कोराची मेथीची भाजी. आत्तापासूनच लाल कोर दिसू राहिले.
हम्म, लाल कोराची मेथीची भाजी टाकली, कोथिंबीर, लसूण. आणि ऊन खूप छान पडलंय, त्याच्यामुळे आता ज्योतीला म्हणलं चला आता <laughs> ऊन पण थोडंसं खाऊ आणि शेतात पण चक्कर मारून येऊ. आता गहू पण उगावला असन मस्त असा. आणि इकडं खूप असे <laughs> ऊसतोडीवाले कामगार बसलेले आहेत. चला यायचं का चक्कर मारायला?
तर आपल्या व्हिडिओच्या लिस्टमध्ये मागे जरूर जाऊन पहा.
<laughs>
तर इथं ऊसतोडीवाले आहेत ना, तर त्यांच्यातले जे मुकादम आहेत तर त्यांनी ऊस तोड करून आपले दोन्हीही मुलं डॉक्टर बनवलेले आहेत. तर खूप असं भारी वाटतं ऐकायला. तर कष्टाचेच काम आहेत हे आणि मुलांनीही शिक्षण केलंय मस्त असं.
जुन्या माणसांबरोबर गप्पा मारायला आम्हाला खूप आवडतं. आमच्या ज्योतीला तर लयच आवडतं <laughs> जुन्या माणसांबरोबर गप्पा मारायला. तर संध्याकाळच्या वेळी पण आम्ही ना शेक करत असतो आणि हे मामा काका आम्ही <laughs> सर्व शेकतो. तर संध्याकाळी पण आहे ना अशा जुन्या गप्पा सांगत येते, तर भारी वाटतं.
सवय लागली आता एकमेकांना सगळ्यांची.
हा, आमच्या शेजारी राहतात ते आणि त्यांना पण आमच्याशिवाय करमत नाही. आता एक दिवस जरी आम्ही दोघी दिसलो नाही ना, लगेच येतात, कुठं गेले कुठं गेले विचारतात. तर चिक्कूचा बाग बघा, तर या चिक्कूच्या बागातूनच आमच्या शेतात जावं लागतं. भीती पण वाटती, साप पण असते तिथं. पण साप आहे ओळखायला आहे ना, ते कोक्या नावाचं पक्षी आहे, तो लगेच ओरडत असतो साप दिसल्यावर, त्याच्यामुळं तो बरोबर जागा करतो. चिक्कूचा बाग ओलांडल्यावर लगेच आपलं शेत आहे. ऋग्वेद ऋषांक शाळेत गेलेत, तर आता श्यामला बसवलंय आम्ही घरी. म्हणलं चला आम्हाला एक चक्कर मारून येऊ दे वावरात. चिमण्यांचा आवाज, खारुताई खारुताई, काय वरडाची बंद झाली खारुताई.
पहिलं आम्ही दोघी शेती करायचो ना, तर त्यावेळेस आवरलं ना लगेच शेतामध्ये यायचो. पण ऋग्वेद ऋषांग झाल्यापासून मग आम्ही शेती करायचं कमी केलं, कारण श्यामला पण वेळ भेटत नाही आणि ज्योतीला पण पोरांसाठी घरीच थांबावं लागतं. तर पाय मामाच त्यांचा गहू किती भारी आलाय. थंडी जास्त असल्यामुळे यंदा आता गव्हाला पूरक हवामान राहणार आहे. गहू भारी येते ना यंदा.
जडपुरी
हां, गव्हाला थंडीच लागते ना. हां.
दाट आहे, चांगला लागलाय.
तर आज आमच्या घरापासून ब्लॉग सुरू केलेला आहे आपण. तर शेती आता आली आमची, तर पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे. ज्योतीने लई चिंचा खाल्लेल्या आहे चिंचाच्या, है ना.
हम्म. झाड लहान होतं तेव्हा, आता पुढे झालंय ते.
ऋग्वेद ऋषांग पोटात होती तेव्हा लई चिंचा खाल्ल्या ज्योतीने.
पिकले नसते ना अजून.
चिंच पण लई गोड आहे,
कच्चे आहेत अजून.
कच्चे आहे. थंडी थोडीशी कमी झाली का मग पिकायला लागतात.
फेब्रुवारी मार्च असं एकदम कच्चे आहेत.
हम्म.
त्यांचं गोड आहे.
यंदा चिंचाला चिंच कमी आहे ना, तर एक वैशिष्ट्य असतं बरं का गं.
हा
चिंच जर कमी असल्या ना तर गव्हाची झडती चांगली असती, कारण आता निसर्गातच काहीतरी असेल ना.
हा हा
चिंचाला थंड हवामान मानवत नाही आणि गव्हाला थंड हवामान लागतं, असं काहीतरी असतं ना वैशिष्ट्य. मग चिंचा कमी असल्या का गहू जास्त होतो.
हा जुने माणसं म्हणायचे असं.
हम्म. जुने माणसं म्हणायचे ना, जुने असते ना ते पिकलेले, लई गोड आहे.
कच्चे आहेत, कच्चे आहेत. हा हे आहेत.
घाबरते ते, त्याला वाटतं चारा चाललाय काहीतरी टाकायला हवा. हम्म. वा वा, दिसायला लागलाय ना गहू,
पाणी
झालेलं दिसतंय भरणं, ते काय कडीपर्यंत गेलंय, लागलाय दिसायला.
परत सुरू करावं लागेल, परत सुरू करावं लागेल.
हम्म हम्म. हे काय लागलंय दिसायला आता. तेव्हाच रान वाळत ना, हवा कशी. श्रीराम अकरा असल्यामुळे ना थोडासा पातळच पेरलेला आहे, त्याच्यामुळे आता थोडं पातळ दिसन, पण नंतर भरपूर असं चूड करतो हा गहू. हम्म? चूड करतो नंतर. किती किती लांब आलाय केसावर भांडे.
मळ्यात काय काम बरं आहे लोकांचं? मळ्यात एक तर रानात माणूस नसतं, अशाच चोऱ्या करायच्या. मस्त आले पण वादे. ते तिथं आंब्यात झाड भर रोपला,
हम्म.
जुनं झाड आहे ते कडीपत्त्याचं, तळं भरलं नाही एवढ्यात, काय शेवाळ झालंय. हां, नवीन पालवी फुटली का त्याला? लय मोठं कडीपत्त्याचं झाड आहे इथं, पण इतकी घाणेरी झाली ना आता ते सगळं काढावं लागेल.
मवा आहे त्याच्यावर, एकदम चिकट झालं.
हम्म. घरच्या कडीपत्त्यावर मावा आहे, इथं पण पडलाय. तिथं बोरीचं झाड आहे, उगवलंय मस्त. ते जुनी बोर नव्हती का ग तिथं?
हा हा.
तुम्ही बोरं खायची, पण त्याला आलेलं नाही दिसत आता, आहे ना?
बोर चांगली मोठी झाली पण घाणेरी दबल्या गेली.
हम्म. तेच ना, कृष्णाला म्हणलं लईच झाली घाणेरी.
तेवढं ना.
हा, चाललो आता घरी, शेतात चक्कर मारू. तुरीच्या शेंगा पण वाळल्यात आता. तर हे आहे ना वेलवेटचं फुल आहे बरं का, एकदम वेलवेटसारखं दिसतं. तर चला आता इथं तुपे मावशी बरोबर थोड्याशा गप्पा मारल्या, चाललोय आता घरी. वेलवेटचं फुल. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.